एका पातेल्यात गरम पाणी करून हळद, मीठ, मोड आलेली मटकी टाकून शिजवून घ्या. शिजवलेल्या मटकीतले पाणी वेगळे काढून ठेवा, कटसाठी वापरता येते. कढईत सगळे खडे मसाले, कांदा व बाकी साहित्य टाकून तांबूस रंगावर भाजून घ्या. भाजलेले सर्व मसाले मिक्सरला बारीक करून घ्या. मोठे पातेल्यात तीन चमचे तेल गरम करून जिरे आणि तयार केलेले मिश्रण टाकून परता. त्यात सर्व मसाले टाकून तेल सुटेपर्यंत परतून घ्या. आता मटकी शिजवलेले पाणी आणि थोडं गरम पाणी टाका, तर्री छान येते. रश्श्याला दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर उकळी येऊ द्या आणि कोथिंबीर टाका. कढईमध्ये एक चमचा तेल गरम करा. त्यात जिरे, कढीपत्ता, मटकी, लाल तिखट, कोथिंबीर टाकून परतून घ्या. आता सर्वसाठी एका प्लेटमध्ये मटकी, फरसाण, गरमागरम कट टाकून घ्या. तर्री बघा किती छान आली आहे. वरून कांदा, कोथिंबीर, लिंबाची फोड पाव किंवा दही सोबत सर्व करा. तयार आहे झणझणीत मिसळ पाव.